नाशिकमध्ये जिलेटीन सापडल्याने खळबळ, पोलिसांची चौकशी सुरू. नाशिक शहरात आज सकाळी जिलेटीन सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शहरातील एका निर्जन भागात संशयास्पद वस्तू आढळल्याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिसर सील करून तपास सुरू केला. सापडलेल्या जिलेटीनमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून काही काळ रहदारीही रोखण्यात आली. या घटनेची गंभीर दखल घेत बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलवण्यात आलं आहे. प्राथमिक चौकशीतील जिलेटीन हे अवैधरित्या कुठेतरी साठवले गेले असावे असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र नेमके कोणी, कशासाठी आणि कुठून जिलेटीन येथे आणून ठेवले याबाबत अद्याप माहिती समोर आली नाही. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केलं आहे. सर्व दिशांनी चौकशी सुरू असून जिलेटीन नेमके कोणाच्या ताब्यात होते, यामागे गुन्हेगारी रॅकेटचा संबंध आहे का हे शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिक पोलिसांकडून येणाऱ्या प्रत्येक हालचालीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
हा, याच्यात सगळ्या याला आपल्या जिलेटिन मध्ये काय काय कंटेन आहे, ते सोडियम नायट्रेट हा मेन कंटेन आहे त्याचा. लो आणि हाय दोन प्रकारचे राहतात ना, हा लो.
आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी अ, नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही अ, म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एसची टीम बोलून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी अ, आ- कोणी अज्ञात व्यक्तीने अ, या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत.
आपण अशा पद्धतीनं हे जे पदार्थ सापडले ते धोकादायक.
आता बी डी एसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते, परंतु तरी देखील अ, निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत. सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.